आपल्या शरीरात चार प्रमुख घटक असतात, ऑक्सिजन, कार्बन, हायड्रोजन आणि नायट्रोजन. यातलं नायट्रोजन हे आपल्या शरीरासाठी खूप महत्त्वाचं असतं. ते आपण वनस्पती, पालेभाज्या आणि मांसाहार करून मिळवतो. पण नायट्रोजनचा प्रॉब्लेम असा आहे की जर जमिनीत सतत शेती केली तर हळूहळू जमिनीतून नायट्रोजन गायब होऊ लागतो, जणू जमीन थकून जाते. पण मग अशी वेळ येते की जमीन इतकी कमजोर होते की पीक नीट उगवतच नाही. हेच संकट एकोणीसाव्या शतकात डोकं वर काढू लागलं होतं. तेव्हा जगाची लोकसंख्या झपाट्याने वाढत होती, पण जमिनीतलं नायट्रोजन संपत चाललं होतं. याचमुळे फेमस केमिस्ट विलियम क्रुक्सने अठराशे अठ्ठ्याण्णव साली सांगितलं की जर जमिनीतलं कमी होणारा नायट्रोजनचा प्रॉब्लेम सॉल्व्ह नाही केला तर पुढच्या तीस वर्षात जगातली निम्म्याहून जास्त माणसं भुकेने मरतील. आता आपल्या हवेत अठ्ठ्याहत्तर टक्के नायट्रोजन आहे, पण ते अशा फॉर्ममध्ये आहे की झाडं किंवा जनावरं त्याचा वापर करू शकत नाहीत आणि नायट्रोजन आर्टिफिशियली बनवणं काही सोपं काम नव्हतं. अनेक वर्ष सतत ट्राय करूनही कोणालाच हे जमलं नाही. मग अठराशे चौऱ्याण्णव साली एका माणसाने या प्रॉब्लेमवर सोल्युशन शोधायला सुरुवात केली.